लोक तुमच्या आजूबाजूला जमा आहेत. तुम्ही शहरात जा, कुणाला तुम्हाला पाहणार नाही. येस, संकेत सरांनी तर त्याच्या पुढे जाऊन सांगितलंय, तुमच्या अंत्यविधीला शहरामध्ये शंभर लोक सुद्धा जमणार नाही. गावामध्ये अख्खं गाव काय, बाजूबाजूची सुद्धा गावची लोक जमा होतात. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. अठरा चेंडू त्रेचाळीस. विनंती आहे दादानो, मैदानाच्या बाहेर जा. नितीन आबा विनंती आहे, तिथे मैदानाच्या बाहेर घ्या ते सर्व खेळाडू प्रेक्षक. चला दादानो, विनंती आहे, सामना सुरू करून घ्या, वेळ वाचवा. अठरा चेंडू आणि त्रेचाळीस सामन्याचं समीकरण. देवा बिराजदार परत एकदा गोलंदाजीच्या मार्कवरती सज्ज होतोय. सामना रोमहर्षक स्थितीमध्ये आहे. शाहरुख आणि कुमार विनंती, आपण नितीन आबाशी संपर्क साधा. मैदानाच्या बाहेरून या शाहरुख सर, सगळ्यांना विनंती आहे तिथे बाहेर घ्या प्लेअर. शेवटचे अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावा सामन्याचं समीकरण. माझे दोन्ही सहयोगी समालोचक इथे मात्र आता उपस्थित आहेत. माझं थोडं काम हलकं होणार आहे. एका बाजूला हिंदी कॉमेंटेटर संकेतदा नेहरकर आणि दुसऱ्या बाजूला आमचे परमित्र गुरुवर्य गुलाब शेख सर. ओहो, खोलो टप्प्याचा बॉल खोदून काढलाय तिथे डीप एक्स्ट्रा कव्हर्सला क्षेत्ररक्षण सुरेख, फेकी सुद्धा सुरेख, कलेक्शन तितकंच सुंदर. एक धाव पहिल्या चेंडूवरती इथे इथे आहे. आकडे बदलतायत, समीकरण चेंज होत आहे. शेवटचे सतरा चेंडू आणि आता बेचाळीस धावांची आवश्यकता आहे. काय जबरदस्त मॅच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. खरं तर पहिलं षटक, पहिलं ओव्हर, पहिली इनिंग पाहत असताना आपण पाहिलं बोरी संघ थोडा वरचढ होता. ओव्हर पहिली इनिंग पाहत असताना आपण पाहिलं बोरी संघ थोडा वरचढ होता. दुसऱ्या षटकामध्ये, दुसऱ्या इनिंगमध्ये इथे मात्र देवाने गेम चेंजरची भूमिका मैदानाच्या आतमध्ये निभावली आहे. शेवटचे सतरा चेंडू आणि अजूनही बेचाळीस धावांची आवश्यकता आहे. ओहो, इथे परत एकदा चेंडू सुरेख, ऑफस्टंपच्या बाहेरून चेंडूला वळवलं गेलंय. विकेट किपर चांगलं कलेक्शन, निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये. सातत्याने जर तुम्ही पाहिलं देवा बिराजदार अलीकडच्या काळामध्ये जबरदस्त भन्नाट फॉर्म मध्ये गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. खरं तर फक्त वेग असून चालत नाही, चांगल्या टप्प्यावरती तुम्ही जर चांगला स्विंग करत असाल, चांगली स्पिन करत असाल, स्पिन अँड विन हे तुम्हाला समालोचन करताना इथून कक्षातून टेलिग्राम दिला गेला होता. फलंदाज बाद.
आणि आमचा किशोर दादा इथे परत आला. पन्नासचा ठोका, पन्नासचा खोका, अर्थात पन्नास रुपये आमच्याकडे जमा. यस, मला वाटतंय चिल्लर करूनच आणलेला आहे. चव्हाण मामाकडे संपर्क साधला असावा नेहमी. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. Deva Birjdar यांच्यासाठी पारितोषिक जमा. आमचे परमेश्वर दादा चव्हाण आज खजिनदारच्या भूमिकेमध्ये आहेत, कारण मला तो भार सांभाळता आला नसता. पाच पन्नास एक दोन हजार माझ्या खिशात राहिले असते. मला माहीत होतं या सामन्यावरती किती पारितोषिक लागणार आहेत, कारण तुमचे पन्नास माझ्याकडे नको. देवासाठी आमच्या चव्हाण मामांकडून शंभर रुपयाचं पारितोषिक इथे जमा आहे. विजूभाऊ शेलूकर साहेबांकडून पन्नास. सामना मित्रांनो अजून सुद्धा ऑन आहे. माफ करा, शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. आता ज्या फलंदाजाची आपण बऱ्याच वेळ प्रतीक्षा करत होतो तो फलंदाज अजित वाघमारे मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. शेवटचे पंधरा चेंडू बेचाळीस आणि आणि परत एकदा फिरकीच्या या जाळ्यामध्ये इथे अडकवलं गेलंय. अफलातून गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आहे. पहा, जिसमें उबाल हो ऐसा खून चाहिए, जीतने के खातिर ऐसा जुनून चाहिए, ये आसमान भी आएगा जमीन पर, बस इरादों में ऐसी गूंज चाहिए. परत एकदा खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढलाय. लॉंग ऑनला आपण पाहतोय क्षेत्ररक्षक अक्षय कुठलीही चूक करणार नाहीत. एक सिंगल. परत एकदा सुंदर चेंडू मैदानाच्या आतमध्ये. सामन्याचं समीकरण तुम्ही पाहताय, बारा चेंडू आणि एक्केचाळीस धावा. शेवटचे बारा चेंडू आणि एक्केचाळीस. सामना होता कुठे आणि सामना आलाय कुठे? छत्तीस चेंडू आणि चौसष्ट धावांचं आव्हान होतं आणि तो सामना येऊन पोहोचलाय अखेरचे बारा चेंडू आणि एक्केचाळीस. पाहायचंय पाचव्या षटकाची जबाबदारी संघनायक कुणाच्या खांद्यावरती देतील. परत एकदा फिरकीचा अजून एक जादूगर महादेव लादे गोलंदाजीच्या मार्कवरती सज्ज होत आहेत. Spin and win. Yes, Mahadev लादेने जर इथे विकेट मिळवला, थांबा, विनंती आहे आपली लॉरी.